नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी तुमचा होस्ट आणि दोस्त ओंकार भाटकर कोकण वास्तूच्या आपल्या नव्या कोऱ्या आपण स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत एक हायवे टच बाग. मित्रांनो, समोर जो पाहता तो आहे आपला निवळी गणपतीपुळे हायवे आणि या हायवेला लागूनच असल्याचा हा एकशे चौदा गुंठ्याचा ॲग्रिकल्चर प्लॉट. नुसता प्लॉट नाही आहे, या प्लॉटसोबत तुम्हाला एक छोटीशी नारळाची वाडी, छोटीशी आंब्याची बाग, छोटीशी काजूची बाग अशा प्रकारे कोकणी वाडी ही मिळून जाणार आहे. मित्रांनो, आपल्या आजच्या प्लॉटमध्ये, आपल्या आजच्या एकशे चौदा गुंठ्याच्या ॲग्रिकल्चर प्लॉटमध्ये तुम्हाला साधारणपणे पंधराशे स्क्वेअर फीटचं कोकणी घर देखील मिळून जात आहे, जे आपण खालती पाहू शकाल. पाण्यासाठी मोठाली विहीर आहे आणि वर्षाच्या बाराही महिने पुरेल अशा प्रकारचं पाणी या विहिरीमधून तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. घराच्या पाठीमागच्या साईडला आंबा, काजू, नारळाची बाग आहे आणि घराच्या पुढच्या साईडला या ठिकाणी बघू शकाल की शेततळे आहेत, अर्थात जागा मालक या ठिकाणी पावसाळ्यामध्ये भात शेती देखील करत आहेत. मित्रांनो, पूर्णपणे टेबल स्वरूपाचा आजचा प्लॉट आहे आणि ऑलमोस्ट सर्व प्लॉट हा माती स्वरूपाचा आहे. या ठिकाणी तुम्हाला हवा त्या प्रकारचं उत्पन्न या जागेमधून आपण नक्कीच घेऊ शकता. आणि महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे तुम्ही इथे क्लिअरली बघू शकाल की हायवे टच अर्थात निवळी गणपतीपुळे हा जो कमर्शियल हायवे आहे, या हायवे लागून असलेली आजची जागा आहे. त्यामुळे या जागेमध्ये आपण छानपैकी जे आत्ता एक्झिस्टिंग घर आहे, जे जुनं आहे, ते थोडंसं रिनोव्हेट करून चांगलं मॉडिफाय करून एक इको टुरिझमसारखी कन्सेप्ट नक्कीच राबवू शकता. आता आपण घरामध्ये जाऊया आणि आपलं घर कसं आहे ते पाहून देखील घेऊया. मित्रांनो, इथे बघू शकाल की घराच्या बाहेरच्या साईडला मोठाली अशी पडवी आहे, ज्या ठिकाणी पावसाळ्यामध्ये बसून आपण बाहेरचा निसर्गाचा आनंद हा मनमुरादपणे घेऊ शकता. घरामध्ये एंट्री करण्यापूर्वी मला पुन्हा सांगावंसं वाटतंय, जुन्या प्रकारातलं घर आहे, जुनं घर आहे, त्यामुळे तुम्ही जेव्हा ही प्रॉपर्टी परचेस कराल त्यावेळेला तुम्हाला थोडंसं रिनोव्हेशनचं काम हे नक्कीच आहे. आपण या ठिकाणी आता बघू शकाल की आपल्या घरामधला जो एंट्री केल्यावर दिसतो म्हणजे हॉल, म्हणजे पडवीच्या पुढचा आपला मोठा हॉल आहे, लांबलचक मोठा हॉल आहे आणि ही आपली घराची मध्यभाग.
आता घराची आपण वास्तू दिशा म्हणाल तर पूर्व पश्चिम अशा प्रकारची वास्तूला अनुसरून असलेली दिशा आहे. घराची एंट्री आहे, त्यामुळे त्याची देखील तुम्हाला चिंता करण्याची काही गरज नाही आहे. आता आपण आहोत आपल्या देवघरामध्ये. मित्रांनो, इथे बघू शकाल की स्वामींचा छान असा फोटो आहे आणि स्वामींच्या छत्रछायेखाली तुम्हाला जर घर घ्यायचं असेल तर नक्कीच ही जागा तुमच्यासाठी आहे. मित्रांनो, आता आपण घराची मध्यभाग पाहिलात. रत्नागिरीमध्ये या ठिकाणी म्हणतात ओटी पडवी या जागेला, किंवा सिंधुदुर्गामध्ये खास करून या जागेला वळे म्हणतात. तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगा की हे वळे बरोबर आहे की ओटी पडवी बरोबर आहे. इथे बघू शकाल की हा आपला पहिला बेडरूम आहे आपल्या ओटी पडवीच्या बाजूचा आणि त्या लागूनच समोरच बघू शकाल की मोठालं असं किचन आहे. अगदी लांब लचक किचन, एल शेपमधला ओठा हा तुम्हाला पाहायला भेटेल. टॉयलेट आणि बाथरूमची व्यवस्था बाहेरच्या साईडला केली आहे, जी आपण पुढे पाहिलंच. मित्रांनो, पूर्णपणे क्लिअर टायटल आणि सिंगल फॅमिली होल्डिंग असलेली आजची प्रॉपर्टी आहे. वर्ग एक प्रकारातली अर्थात भोगभागीदार क्रमांक एक या कॅटेगरीमधली आजची प्रॉपर्टी. पूर्ण जागेची शासकीय मोजणी झाली आहे आणि पूर्ण जागेला दगडी गडगा देखील आहे. मित्रांनो, पाण्यासाठी म्हणाल तर आपण बघू शकाल की आपल्या घराच्या समोरच मोठाली विहीर आहे आणि पुन्हा सांगतोय वर्षाच्या बाराही महिने पुरेल, म्हणजे आत्ता मे महिना चालू आहे आणि आत्ता देखील साधारणपणे पाच ते सहा फूट हाईटला जमिनीपासनं हे उत्तम पाणी एवढं या जागेमध्ये उपलब्ध आहे. साधारणपणे दर दिवशी एक दोन ते तीन हजार लिटरचा उपसा आपण सहजरित्या करू शकाल. विहिरीला लागूनच ते छोटंसं पंप हाऊस आहे, लाईटचं कनेक्शन क्षेत्र आपण बघू शकाल. सद्गुरूंच्या छायेमध्ये वसलेली आजची ही प्रॉपर्टी आहे असं मी मगाशी म्हटलं होतं आणि त्याला कारण देखील अगदी प्रॉम्प्ट होतं. मित्रांनो, घराच्या शेजारी बघू शकाल की औदुंबराचं झाड आहे आणि या ठिकाणी जागा मालक यांच्याकडून या झाडाची पूजा ही दररोज केली जात आहे. आता या जागेमध्ये कोणकोणत्या झाडांची लागवड केली आहे ही देखील माहिती समजून घेऊया. मित्रांनो, आपल्या जागेमध्ये एकशे चौदा गुंठ्याच्या प्लॉटमध्ये तीस हापूस आंब्याची मोठी कलमं आहेत. या व्यतिरिक्त वीस नारळाची झाडे आहेत, एक साधारणपणे दहा ते बारा काजूची झाडं आहेत आणि थोडीफार चिकू, रातांबा इत्यादी झाडं तुम्हाला पाहायला भेटतील. मित्रांनो, आतापर्यंत आपण पूर्ण प्रॉपर्टी पाहिलातच, पण ही प्रॉपर्टी आहे शेतजमीन, त्यामुळे तुम्हाला ही जर प्रॉपर्टी आवडली असेल, घेण्याची इच्छा असेल तर एक गोष्ट जी महत्त्वाची ती म्हणजे आपण शेतकरी असणं. तुम्ही जर शेतकरी असाल तरच ही प्रॉपर्टी परचेस करू शकाल आणि जर शेतकरी नसाल तर फक्त वरील नंबरला फार्मर सर्टिफिकेट हा मेसेज करा आणि आपण ऑफिशियली लिगली शेतकरी कसे व्हाल याची पूर्ण माहिती तुम्हाला व्हॉट्सॲपलाही नक्की मिळून जाईल. आणि जर शेतकरी असाल, प्रॉपर हायवे टच कोकणी वाडी घ्यायची आपली इच्छा असेल तर या वाडीचा आपण नक्कीच विचार करू शकता. मित्रांनो, आपल्या या प्रॉपर्टीला टार रोड टच आहे, स्टेट हायवे टच आहे आणि तिथेच आपल्या गावचा बस स्टॉप देखील आहे. जवळचं रेल्वे स्थानक म्हणाल तर रत्नागिरी रेल्वे स्थानक आपल्या या जागेपासून मोजून अर्ध्या तासाच्या अंतरावरती आहे. आता मार्केटचा आपण विचार केला तर जाकादेवी बाजारपेठ जी आहे ती आपल्या जागेपासून मोजून सहा किलोमीटरच्या अंतरावरती आहे आणि त्याहून थोडी मोठी बाजारपेठ निवळी आहे, इकडनं मोजून नऊ किलोमीटरच्या अंतरावरती. बेसिक ग्रॉसरीच्या गोष्टी तुम्हाला गावामध्ये या डेफिनेटली मिळून जातील. मित्रांनो, आपल्या या जागेला लागून निवळी गणपतीपुळे हायवे केला आहे. आपल्या या जागेपासून गणपतीपुळे देवस्थान एक मोजून अर्ध्या तासाच्या अंतरावरती आहे, एक्झॅक्टली बावीस किलोमीटरच्या अंतरावरती. त्यामुळे आपण या जागेमध्ये छानपैकी डेव्हलपमेंट जर केला तर यातून तुम्हाला कमर्शियल आउटपुट हे नक्कीच मिळणार आहे. मित्रांनो, सध्या जे एक्झिस्टिंग घर आहे हे चांगलं डेव्हलप करून एक छानपैकी आपण होमस्टे करू शकता किंवा पाठीमागच्या साईडला आपल्या या छोट्याशा आंब्याच्या बागेमध्ये एक दहा ते बारा आपण कॉटेजेस करू शकता. मध्यभागी एक छानपैकी स्विमिंग पूल करू शकता आणि यातून इको रिसॉर्ट, इको होमस्टे हे आपण नक्कीच घडवू शकता. मित्रांनो, मेन रोडला फ्रंटेज खूप छान आहे आणि अतिशय कमर्शियल अशा प्रकारचा आजचा हा प्लॉट आहे किंवा कोकणी वाडी आहे. तुम्हाला पर्सनल यूजसाठी पाहिजे असेल तर देखील आजचा एकशे चौदा गुंठ्याचा प्लॉट हा नक्कीच उत्तम आहे. या एकशे चौदा गुंठा ॲग्रिकल्चर प्रॉपर्टीचं आणि त्यासोबत मिळणाऱ्या कोकणी वाडीचं ते व्हॅल्युएशन जागा मालकांनी केलं आहे ते आहे एक कोटी वीस लाख रुपये. थोडंफार नक्कीच नेगोशिएबल. तुम्हाला मित्रांनो ही प्रॉपर्टी आवडली असेल, घेण्याची इच्छा असेल तर नेहमीप्रमाणे हा व्हिडिओ वरील नंबरला व्हॉट्सॲपला शेअर करा आणि या जागेची सर्व माहिती तुम्हाला व्हॉट्सॲपलाही नक्की मिळून जाईल किंवा स्क्रीनवर जो नंबर दिसत आहे त्यावर कॉल करून आपली साईट व्हिजिट आपण शेड्यूल करू शकता. आपले कोकण वास्तूचे एपिसोड्स तुम्हाला कसे वाटतात, आवडत असतील तर फक्त अक्का लाईक करा आणि आपल्या चॅनलला न विसरता सबस्क्राईब देखील करा. मित्रांनो, आपलं कोकण वास्तूचं ऑफिशियल टेलिग्राम चॅनल आहे ज्यावर कोकणातल्या प्रॉपर्टीची माहिती ही दररोज येत असते आणि त्या प्रॉपर्टीची माहिती मिस न करण्यासाठी मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या कोकण वास्तूच्या टेलिग्राम चॅनलची लिंक देत आहे, त्यावर आपण जॉईन करू शकता, जेणेकरून कोकणामधल्या प्रॉपर्टीची माहिती आपण घर बसल्या घेऊ शकता किंवा एका मोबाईलच्या क्लिकवर. पुन्हा भेटू एका नव्या एपिसोडसह, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.